स्वागत आहे महाराष्ट्र इलेक्ट्रॉनिक्स इंटरप्राईजेस, सारा सिटी रोड, खराबवाडी. भाऊंचा विषय नाद आहे ह्या वेळेस, कारण नाद मध्ये टीव्ही आणलाय. नाद नाद खुळा गणपती पुळा. टीव्हीची कंपनी आहे इलिस्टा, 2 वर्ष वॉरंटी. आता काय होतात, लोक टीव्ही खरेदी करतात, टीव्हीवर त्यांना साऊंड घ्यावा लागतो, पण ह्या टीव्हीला साऊंड घ्यायची गरज नाही. हा बघा, इथं तिला मोठा साऊंड दिलेला आहे. दुसरी गोष्ट, ह्या टीव्ही मध्ये जिओ TV, YouTube, prime video, MX, Zee5, Sony live, plex, cartoon source, सगळे असे सगळे ऍप्स इनबिल्ट केलेले आहे. त्याप्रमाणे ह्या टीव्हीला पूर्ण अँड्रॉइड टीव्ही केलेला आहे. प्लस या टीव्हीचा रिमोट बघा, रिमोटची क्वालिटी बघा. टीव्हीच्या रिमोटवर सर्व प्राईम व्हिडिओ, युट्यूब, नेटफ्लिक्स सर्व दिलेले आहेत. टीव्हीला 2 वर्ष वॉरंटी पहिली. दुसरी गोष्ट, टीव्हीची डिस्प्ले एकदम हेवी. टीव्हीचा आवाज पाहायचा कसा आहे, हे बघा.
बंदे तो क्या
कशी आहे क्वालिटी?
इस हुस्न पे फरिश्ते भी फना है.
टीव्हीचा आवाज एकदम खतरनाक आहे. हा टीव्ही कुठे घ्यायचा आहे? महाराष्ट्र इलेक्ट्रॉनिक्स, सारा सिटी रोड, खराबवाडी. टीव्हीची किंमत आहे 10,999. लवकरात लवकर महाराष्ट्र इंटरप्राइजेस इलेक्ट्रॉनिक, सारा सिटी रोड, खराबवाडीला येऊन भेट द्यायचा. द्यायचं तर लाख खुळा द्यायचं, नाही तर द्यायचं नाही, ही आपलं वाक्य आहे. तर लवकरात लवकर यायचं, ब्रँडेड टीव्ही घेऊन जायचा, तोही 2 वर्ष वॉरंटी, बजाज फायनान्स, IDFC finance करून.